जय महाराष्ट्र मंडळी, विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण धुळे जिल्ह्यातील अपडेट घेणार आहोत की धुळे जिल्ह्यातील मतदारसंघांमध्ये नेमकं काय चाललेलं आहे. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी तुम्ही जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आज आपण पाहणार आहोत धुळे या जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की चाललंय काय. धुळे जिल्ह्यात एकूण पाच विधानसभा मतदारसंघ येतात. साक्री, धुळे ग्रामीण, धुळे शहर, शिंदखेडा, शिरापूर असे मतदारसंघाची नावे आहेत. यातील सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे साक्री. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. साक्री विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे पाच. साक्री मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्याचा समावेश होतो. साक्री हा विधानसभा मतदारसंघ नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या एस टी उमेदवारासाठी राखीव आहे. अपक्ष उमेदवार मंजुळा गावित ह्या साक्री विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपचे मोहन सूर्यवंशी यांच्या विरुद्ध अपक्ष मंजुळा गावित अशी लढत झाली होती. यामध्ये अपक्ष मंजुळा गावित यांनी शहात्तर हजार एकशे सहासष्ट एवढी मते मिळाली, तर भाजपचे मोहन सूर्यवंशी यांना अडुसष्ट हजार नऊशे एक एवढी मते मिळाली. त्यामुळे दोन हजार नऊ मध्ये अपक्ष मंजुळा गावित यांनी बाजी मारली. साक्री या विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहायचा झाला तर साक्री मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे डॉक्टर डी एस आहिरे यांनी सर्वप्रथम धुळे लोकसभेसाठी उमेदवारी करीत विजय मिळवला होता. त्यानंतर हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाल्यानंतर काँग्रेसने पुन्हा त्यांना दोन हजार चार मध्ये विधानसभेची उमेदवारी दिली. या निवडणुकीत काँग्रेसच्या हातातून गेलेला हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसने आपल्या ताब्यात घेतला. यानंतर पुन्हा दोन हजार चौदा मध्ये पक्षाने आहेर यांना संधी दिल्यानंतर ते पुन्हा विजयी झाले होते. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मंजुळा गावित या अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार की एखाद्या पक्षामध्ये जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच येथे महायुतीकडून पुन्हा एकदा भाजपचे मोहन सूर्यवंशी यांना उमेदवाराची संधी भेटणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडीकडून आता कोणाला तिकीट भेटेल हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया दुसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे धुळे ग्रामीण. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे सहा. धुळे ग्रामीण मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील लामकाणी, सोनगिरी, फागणे, मुकटी, धुळे, कुसुंबे, आर्वी आणि शिरूर या महसूल मंडळाचा समावेश होतो. धुळे ग्रामीण हा विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कुणाल रोहिदास पाटील हे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. धुळे ग्रामीण मतदारसंघ काँग्रेस पक्षाचा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे काशीराम वेचन पावरा एक लाख वीस हजार चारशे तीन मते मिळून विजयी झाले. अपक्ष पक्षाचे डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. परंतु विधानसभा निवडणूक दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर पहिल्यांदाच या मतदारसंघात शिवसेना पक्षाने विजय मिळवला होता. विधानसभा निवडणूक दोन हजार चौदा साली काँग्रेस पक्षाचे आमदार कुणाल पाटील यांनी भाजपचे मनोहर भदाने यांना पराभूत करून पुन्हा या मतदारसंघात काँग्रेस पक्षाने त्यांना झेंडा फडकवला होता. दोन हजार एकोणीस मध्ये धुळे ग्रामीण येथे काँग्रेस पक्षाचे कुणाल रोहिदास पाटील यांच्या विरुद्ध भाजपचे ज्ञानज्योती मनोहर पाटील अशी लढत झाली होती. त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे कुणाल रोहिदास पाटील एक लाख पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तर मते मिळून विजयी झाले. भाजपा पक्षाचे ज्ञानज्योती मनोहर पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. धुळे ग्रामीण येथे काँग्रेसचे कुणाल पाटील हे सलग दोन टर्म येथे आमदार राहिलेले आहेत. आता काँग्रेसचे कुणाल पाटील यांना तिसरा टर्मला हे आमदार होण्याची संधी धुळे ग्रामीण देणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर भाजपच्या ज्ञानज्योती पाटील यांचा दोन हजार एकोणीस मध्ये जो पराभव झाला होता त्याचा त्या येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये वचपा काढणार का हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये धुळे येथे काँग्रेसने बाजी मारलेली आहे. त्यामुळे धुळे येथे अजूनही महाविकास आघाडीसाठी चांगलं वातावरण आहे असं म्हणायला हरकत नाही. आता पाहूया तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे धुळे शहर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. धुळे शहर विधानसभा मतदारसंघ क्रमांक आहे सात. धुळे शहर मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील फक्त धुळे महानगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. धुळे शहर हा विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघात मोडतो. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे शाह फारुख अनवर हे धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चौदा मध्ये भाजप सेना यांच्यात युती नव्हती. तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातही आघाडी न झाल्याने सर्व पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. विधानसभा निवडणूक दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे आमदार अनिल गोंटे यांचा सत्तावन्न हजार सातशे ऐंशी मतांनी विजय झाला होता. यावेळी राष्ट्रवादीचे राजवर्धन कदम बांडे विरुद्ध उभे होते. कदम बांडे यांना चव्वेचाळीस हजार आठशे बावन्न मते पडली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एम I am पक्षाचे शाह फारुख अनवर विरुद्ध अपक्ष राजवर्धन कदम बांडे व भाजपचे अनिल गोटे अशी लढत झाली होती. तर येथे एम I am चे पक्षाचे शाह फारुख अनवर शेहेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मते मिळून विजयी झाले होते. अपक्ष पक्षाचे राजवर्धन रघुजीराव कदम बांडे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या पराभवाचा वचपा काढणार की अपक्ष म्हणून लढलेले राजवर्धन कदम बांडे यांची तयारी कशी असणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसेच इथे एम I am या पक्षाचे शाह फारुख अनवर यांना पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी भेटणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूया चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे शिंदखेडा. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघ क्रमांक आहे आठ. शिंदखेडा मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका पूर्ण आणि साक्री तालुक्यातील फक्त दुसाने महसूल मंडळ यांचा समावेश होतो. शिंदखेडा हा विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे जयकुमार जितेंद्र सिंह रावल हे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात पुलोद राष्ट्रवादी तसेच काँग्रेसने दोन हजार नऊ पूर्वी वर्चस्व होते. या मतदारसंघात पाटील व राजपूत मतदारांची निर्णायक संख्या आहे.
दोंडाईचा, शिंदखेडा, नरडाणा यासारखी मोजकी गावे सोडली तर हा भाग ग्रामीण शेती व्यवसाय करणारा भाग आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार रावल यांचा विजय झाला आहे. या निवडणुकीत रावल यांना ब्याण्णव हजार सातशे चौऱ्याण्णव मते मिळाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाचे जयकुमार जितेंद्र सिंह रावल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बेडसे संदीप त्र्यंबकराव यांचा बेचाळीस हजार नऊशे पंधरा मतांनी पराभव करून जागा जिंकली. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत धुळे लोकसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवार शोभा दिनेश बच्छाव यांनी भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर सुभाष रामराव भामरे यांचा तीन हजार आठशे एकतीस मताच्या फरकाने पराभव केला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता येथे भाजप पक्षाचे जयकुमार रावल यांना निवडणूक वाटते तेवढी सोपी जाणार नाही. परंतु भाजप पक्षाचे जयकुमार रावल येथे दोन टर्म आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी केलेल्या विकास कामे पाहता त्यांचं पारडे इथे जड राहणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे शिरपूर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघ क्रमांक आहे नऊ. शिरपूर मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्याचा समावेश होतो. शिरपूर हा विधानसभा मतदारसंघ नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जमातीच्या म्हणजेच एस टी उमेदवारासाठी तो राखीव आहे. भारतीय जनता पक्षाचे काशीराम वेचान पावरा हे शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. धुळे जिल्ह्यातील शिरपूर हा विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ पर्यंत खुल्या प्रवर्गासाठी होता. मात्र दोन हजार नऊ पासून हा मतदारसंघ राखीव झाला. विधानसभा निवडणूक दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी पक्षाचे आमदार काशीराम पावरा यांनी भारतीय जनता पक्षाचे नेते डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांचा पराभव केला होता. पावरा यांना अठ्ठ्याण्णव हजार एकशे चौदा मतं मिळाली होती, तर ठाकूर यांना बहात्तर हजार नऊशे तेरा मतं पडली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा पक्षाचे काशीराम वेचन पावरा एक लाख वीस हजार चारशे तीन मते मिळून विजयी झाले. अपक्ष डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. शिरपूर येथे काशीराम पावरा हे सलग तीन टर्म येथे आमदार राहिलेले आहेत. काशीराम पावरा हे या अगोदर दोन वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून आमदार राहिलेले आहेत. तर दोन हजार एकोणीस मध्ये काशीराम पावरा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते भाजपमध्ये जाऊनही तब्बल एक लाख वीस हजार चारशे तीन मते मिळून जिंकून आले. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिरपूर येथे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत पाहायला भेटणार आहे. आता इथे महाविकास आघाडी कोणाला तिकीट देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, असा आहे धुळे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा. तर मंडळी, धुळे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.